लव्ह मॅरेजचे योग म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत प्रेमविवाहाचे संकेत आहेत का हे जाणून घेण्याचा ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन आहे. इथे खाली प्रेमविवाहाचे काही प्रमुख योग, संकेत दिले आहेत जे भारतीय वैदिक ज्योतिषानुसार कुंडलीत असतील तर लव्ह मॅरेज होण्याची शक्यता वाढते. लव्ह मॅरेजचे संभाव्य योग. एक. पंचम भाव, पाच एथ हाऊस मजबूत असणे. पंचम भाव हा प्रेमसंबंध, आकर्षण व भावनिक जोडणीचा भाव आहे. जर ह्या भावाचा स्वामी शुभ ग्रहाशी संबंधात असेल तर प्रेमसंबंध शक्य असतात. दोन. पंच व सप्तम भावात संबंध. जर पंचम, प्रेम व सप्तम, लग्न भाव किंवा त्यांचे स्वामी एकमेकांशी संबंधित असतील तर प्रेमविवाहाचे योग प्रबळ होतात. तीन. शुक्र ग्रहाचा प्रभाव. शुक्र हा प्रेम, सौंदर्य आणि संबंधांचा ग्रह आहे. जर शुक्र पंचम, सप्तम किंवा एकादश भावात असेल किंवा त्यांच्याशी संबंधित असेल तर लव्ह मॅरेजची शक्यता वाढते. चार. राहूचा प्रभाव. राहू आधुनिक, बंडखोर व परंपरा तोडणारा ग्रह आहे. जर राहू पंचम किंवा सप्तम भावात असेल तर जातक परंपरेच्या विरुद्ध जाऊन प्रेमविवाह करू शकतो. पाच. द्वितीय, दोन एनडी व एकादश, अकरा एथ भाव मजबूत असणे. हे भाव कुटुंब आणि सामाजिक स्वीकृती दर्शवतात. प्रेमविवाह यशस्वी होण्यासाठी या भावांचा चांगला आधार आवश्यक असतो. सहा. नवमांश कुंडलीतील संकेत. नवमशा कुंडलीतही हेच भाव आणि ग्रहांचा अभ्यास केल्यास स्पष्टता मिळते. उदाहरण: शुक्र मंगल पंचम किंवा सप्तम भावात आकर्षण आणि प्रेमसंबंध. राहू पंचम भावात सप्तमेश शुक्राशी संबंध, प्रेमविवाह, जातीव्यवस्थेच्या बाहेर जाऊन विवाहाची शक्यता. महत्त्वाची टीप: प्रेमविवाह यशस्वी होईल की नाही हे फक्त योग बघून ठरवत नाही. दशा, दशांतर्दशा, गोचरी, ट्रान्झिट्स आणि व्यावहारिक निर्णय यावरही परिणाम होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.